आज परत एकदा आई आम्हाला दिसणार आहे काढताना भेंडी. भेंडी तोडत आहे परत एकदा. आणि त्या दिवशी जी झाडं छोटी छोटी झाली होती ती आता खूप मोठी झाली आहे आणि तुम्ही बघू शकता किती मोठी झाली आहे आणि कशी त्यांना भेंडी लागली आहे ती. Watch this out. पानं आणि भेंडी एकच दिसतात म्हणून कन्फ्यूज होऊ नका. <laughs> आणि जी वांगी आपण लावली होती ती खूपच छोटी होती, ती पण आता मोठी झाली आहे. आणि ही तांबडी भाजी. मिरच्या पण खूप मोठ्या झाल्या आहे. अरे कॉर्न्स, ज्यांना कॉर्न्स झाले पण नव्हते त्यांना आता बेबी कॉर्न्स दिसत आहेत. आणि जे मी सांगत होते की नाब, ते हे असे असतात गोल आकाराचे, हे नाब आहे आणि ते असे मातीच्या वर होतात. हा छोटूसा नाब आहे आणि तो मोठा झाला आहे ऑलरेडी. इथे क्यूट दिसतात ते. आणि त्या दिवशी टमाटो बिन दाखवली होती, पण आता आपण बघू शकता की सगळ्या झाडांना टमाटर झालेली आहे. आणि ही आता पडली आहे because झाडं जी बेंड झाली आहे ना ती because heavy आहे टमाटो आणि ते झाड त्यांना उचलू शकत नाही, तर ती त्या ह्याच्यावर प्रेशरमध्ये ते खाली आली आहे. सगळ्या झाडांना टमाटर लागली आहे. हे बघा, हे पिकायला पोचलंय, हे पिकणार पण ऑलरेडी येलोइश झालं आहे ते.
टमाट्यांच्या वेटच्यामुळे ती झाडं अशी बँड झालेली आहे आणि टमाट्यांना काढायचा वेळ लवकरच येणार आणि आपण पुन्हा एकदा व्हिडिओ बनवणार की टमाटर आपण काढताना. They are still cute and small right now, पण चांगली झाली आहे. आणि ही वांग्याची झाडं त्यांना फुलं लागली आहे, लवकरच वांगी पण होणार आहे. आणि ही जी दिसत आहेत ना ती सनफ्लावर्स आहे, ही सनफ्लावर्स आहे. आणि हे मी तुम्हाला दाखवलं नव्हतं, ह्यांना पडवळ म्हणतात, पडवळ. हे छोटं आहे अजून, हे पण छोटं आहे, पण हे जे पडवळ झालं आहे ते ऑलरेडी आपण काढण्याचा टाइम आला आहे. आपण काढूया ते <clears throat> because ते ऑलरेडी झालं आहे आणि बाबांनी मला इन्स्ट्रक्शन्स दिलं होतं की मी ते काढू शकते, तर आपण ते काढूया आता. तलवार कशी. इथे पण वांगी आणि टमाटर लावली आहे. इथे पण छोटूसं पडवळ आहे, त्यांना इथे पण खूपच लागली आहे छोटी छोटी. आणि हे बघा, हे आहे कॉर्न्स. आणि हे जे आहे ना, ही वेल जी आहे ना, ही वेल पूर्ण काळंगाची आहे, कलिंगड. सो काळिंग छोटंसं झालं आहे. हे बघा, हे बघा, हे छोटूसं काळिंग आहे, ते अजून झालं नाही, होणार आहे. तुला फक्त शेतामध्ये भेंडीच दिसते का?
हो, तर भेंडीच झालेली आहे ती जून व्हायच्या आधी काढायला पाहिजे. एक दिवस सोडून दुसऱ्या दिवशी काढायला पाहिजे ते.
ओके.
नाही तर लगेच जून होतात ते भेंडी.
तांबडी भाजींना हे जे झालं आहे ना, हे सॉरी हे नाही, हे जे झालं आहे ना, ह्यांना बिया असतात तांबड्या भाजीच्या, जे झाल्या नाही अजून, नाहीतर मी दाखवले असती. सुकल्यानंतर ना बारीक काळ्या हातामध्ये येतात, अशा केल्या तर सुकल्यावर येतात त्या. आणि ही माझी फेवरेट फुलं, छानशी फुलं, क्यूटशी फुलं जी झाली आहे.
झालेला नाही अजून एक पण.
नाही अजून,
भेंडी.
वेट करतो आपण, अजून झालं नाही, सगळी ग्रीन आहे.
आ?
आणि आता टाइम झाला आहे सनसेटचा, तर चांगला सीन आहे इथे. इथे आले हिरो आहे, हिरो, ओल्ड हिरोज.
शिपूंक जाय मगे ती शिंपपाचें न्हू, मातशें उदक घालपाचें न्हू हेका.
हा.
ही शिंपपाचें, हेका भाजी घालूंक जाय, तांबडी भाजी. मागीर
बाबांना दाखवूया की आपण पडवळी काढली आहे. येस.
माधव हें काडलें. आं, हें पडवळें, हें पडवळें, हें पडवळ्याची भाजी बरी जाता, टॉनीक ती. आनी कितें म्हणटा ती, विटामीन सी काय डी हांव सांगूंक शकना. सी आनी डी कितें आसतली.
एनिवेज, तर ते म्हणतात की ही भाजी खाल्ल्यावर विटामिन मिळते.
हय. आनी हें घोसाळें आसता पळय, हे 1 मिटर लांब जाता.
ते घोसाळे न्ही,
न्हू न्हू, सॉरी, हें पडवळें, हें पडवळें 1 मिटर लांब जाता.
1 मीटर लांब होते ही पडवळी.
1 मिटर लांब जाता, पूण तेका तितली कुयदाद जाय मातशी. तेका सारें घालपाक म्हाका टायम लागलो. सारें घालूंक ना ताका. आनी तेका एक मातसो माटोव करूंक जाय आसलो, तोय केलो ना हांवें तेका. मागीर म्हाका तें पयलीं कळ्ळें ना. मागीर जेन्ना हें जालें न्हू तेन्ना म्हाका कळ्ळें की तेका हें करूंक जाय आसलें म्हणून, माटोव करूंक जाय आसलो म्हणून.
ओके.
आनी आतां जालें. आतां भेंड्याचें, भेंड्याकूय सारें घालूंक ना अजून. नाल्यार भेंड्यांक सारें घातलें जाल्यार आनी तेका चार चार भेंडे आसतले आसले. तें म्हाका टायम लागलो.
बट एनिवेज, खूप भेंडी आहे आमच्याकडे ऑलरेडी. टमाटा अशी कित्याक पडला सांगू शकता?
टोमाटा तेका सपोर्ट जाय आसलो, ताका बडी पुरूंक जाय आसली. तुका हांवें म्हटलेलें मातशें म्हाज्या वांगडा हेल्पाक यो गो म्हणून, तूं येवंक ना.
तेच मी सांगितलं होतं ना की यांना सपोर्ट नाही आहे म्हणून ते पडलं आहे.
ही पळय हांवें, ही पळय हांवें तशी बडी पुरल्या पळय ती. ही पळय दाखयता तुका.
हां, तर अशी,
अशी ताका सपोर्ट जाय.
तर ॲक्च्युली त्यांना असं सपोर्ट पाहिजे एक एक.
ही पळय, अशी ताका बडयेची सपोर्ट जाय. मागीर ती बडी बांदल्या मागीर हांगा ताका ही पळय बांदपाक जाय अशें.
ही बडी जी लावली आहे ना.
मागीर तें झाड उबें रावता. आतां हें पळय, हें पडलां, हेका बडी पुरून हें झाड उबें करपाक जाय. मागीर तें पळोवंकूय बरें दिसता. आतां हे पळय, येदी मोटी टमाटां जाली, मागीर ती लोड घेयना ती सगळी, हेजेर लोड सगळो सकयल पडलो. मागीर हेका तें बडी पुरून मातशें झाड उबें करूंक जाय आसलें, कळ्ळें तुका? नाल्यार ते टमाटां ते आतां पाव किलो टमाटां ती झाडाक तितली ताकद ना, ते सोमतें झाड पडटा. मागीर हांगा पळय तवशें जालां.
तवशे, तवश काकडी पण झाली आहे. आम्ही त्यांना तवशे म्हणतो काकडीला.
काकडी, कोंकणीन तेका काकडी म्हणटा. कितें खालें कोणें?
खाल्लं आहे ते ऑलरेडी इथे आहे, पण I think ते खराब झालेलं आहे. ते खराब झालं आहे, हे बघा.
हांगा आहा. आमकां हांगासर कितें जाला, आमकां हांगासर किमसां चड जाले, ताका लागून तें किमसां वाट लायता, कीड कीड लागता.
हे बघा इथे.
नाजाल्यार तें अशें वस्तू जाता बरी, पूण ताका किमसां भरता, कीड लागता.
कलिंगड व्हायला किती वेळ लागतो?
म्हणजे ते लागता 2 म्हयन्या भितर लागता.
2 महिने.
3 महिने खावपाक ना.
आणि ते कॉर्न झाले आहे का? कॉर्न कॉर्न.
कॉर्न म्हटल्यार कितें? मको.
<laughs> कॉर्न म्हणजे मका.
घेतले ते?
मको.
हे घेतले, हे मोके, हे मोके. तुमकां पोपटांनी खाले पळय, पोपटांनी खाले पळय.
जेव्हा
पोपट.
पॅरट खाऊन जातात.
पोपट खाता.
हे बघा, पॅरट जे आहेत ना, त्यांनी खाल्लेलं आहे. ते असं खाऊन जातात आणि मग ते खराब होतात.
ती कणगां.
ही कणगी आहे.
आतां जाले तांकां बारीक बारीक.
स्वीट पोटॅटो.
आतां शिवरात्रेक आमी काडटली ती.
तर शिवरात्रीला आपण ते काढणार स्वीट पोटॅटोज, कारण शिवरात्रीला आपण स्वीट पोटॅटोची खीर करतात ना.
वांयगी, वांयगी.
वांगी झाली आहे का?
एक लागला.
तर बघूया वांगी झाली आहे तर. Let's see.
खंय तरी पळय.
ही बघा, हिला उगाच. बाबा वांगीला शोधते आहे. त्याने बघितली होती झालेली.
ते सूर्यफूल.
घेतल्या म्हणजे. हा दुधी आहे ना?
तोशे.
ओ सॉरी गाईज.
हांगा कोकण दुदी आहा.
कोकण दुधी पण आपण लावला आहे. मी किती मिस केला.
कोकण दुदी.
हा, हा कोकण दुधी आहे. पावसाच्या मधोमध झाला.
लागला.
ती बघा कशी धावते.
आणि इथे बाबा घेऊन जाणार आपल्याला.
निरपणस.
हा निरपणस आहे आणि ही केळीचा घड आहे.
त्याच्या पुढे केळी लागला, भाजयेची केळी ती.
भाजीची केळी.
मागीर हो आंब्याचें झाड.
आंब्याला लागली आहे फुलं.
आंब्याचें म्हणजे ते मुसारात आंबो तो.
हो, मुसारात आंबा.
मागीर नाल्ल.
आपल्या शेताबद्दल सांगायला बाबांना खूप प्राऊड फील होतं. सो जर ते असं काही सांगत असाल तर ऐकून घ्या शांतपणे, कारण या त्यांनी केलं आहे ते त्यांना आवडतं ते दाखवायला की हो, हे मी केलं आहे, हे मी रोपलेलं आता झालं आहे. हा मुळा बिचारा एकटाच. त्याचा शेप बघा कसा झालाय गाईस. अरे वा, काय शेप आहे.
मुळो. मुळो.
जाऊ ना तो.
जालो तो, काडूंक जाय आसलो. ही तांबडी भाजी काडून हांवें परती रोयल्ली, परत जून जाली.
हे हा मुळा बघा कसा झालाय. एक एक मुळा झालाय, कारण बाकीचे आपण काढले होते आणि ह्यांना एकटेच ठेवलं होतं, कारण हे सगळ्यात छोटूसे होते.
ही चिटकी मिटकी.
आणि ही आहे चिटकी मिटकी जी नवीन लावली आहे आपण. ही चिटकी मिटकीची झाडं आहे. ही काय करते? ही चिटकी मिटकी.
हांगा पळय, हो कांदो.
आणि हा कांदा.
हो कांदो अर्दो पिड्ड्यार जाल्लो आनी अर्दो हांवें तो भायर उडयल्लो कांदो हाडून हांवें रोयल्लो. तो पळय काय बरें झाड जालें, पात खावंक मेळटा.
कांद्याची पात काय छानशी, मला आवडते खूप. अजून दोनच झाले, कारण दोनच लावले होते, अशी जास्त नाही लावले होते. What is that? हे बघा, काहीतरी मिळालं आपल्याला, कोणीतरी आहे तिकडे. बाबा तिला बोलवत आहे तरी पण ती जात नाही. आणि ते बघा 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 कशी धावते आणि काय करते तिलाच माहिती. मिनी यो यो मिनी यो ठीक आहे. तर येस, आमची ही सांज खूप चांगली झाली आहे आणि आपण एन्जॉय केलो आहे. थोडासा टाईम मिळतो मला एन्जॉय करायला त्यांच्याबरोबर, तो मी एन्जॉय केला आहे.
आता
आणि
हे पळय, तें गंजण घे, इथं गंजण.
त्यांना असं पाहिजे की सगळंच यायला पाहिजे व्हिडिओमध्ये, पण असं नाही होऊ शकत.
कसं आहे? कसं आहे?
हे त्यांना कोण सांगेल?
आता म्हाका भजनां
येस गाईज, आपली ही सांज शेतामध्ये खूप चांगली झाली आहे आणि खूप चांगला वेळ आपण स्पेंड केला आहे आई बाबांसोबत. आणि हो, let's see you in the next vlog. Take care, bye.